शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला. माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या शिवबार.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाळेच्या मुख्याध्यापका, त्याचप्रमाणे माता पालक सदस्य, व्यवस्थापन समिती सदस्य या ठिकाणी पुष्पहार अर्पण करतात. टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय भवानी.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन, माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर, धाडसी व पराक्रमी योद्धा होते. त्यांनी शून्यातून केलेली स्वराज्य निर्मिती सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक तसेच महान युग पुरुष होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते.
मोबाईल 10, 10:30 तरी वाजणार,
माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली तर वडिलांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला.
10 तरी वाजणार. मॅडम सांगा लवकर.
एवढे म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि माझ्या बालमित्र,
तिचा पण व्हिडिओ करताय.
आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांत चित्ताने ऐका ही माझी नम्र विनंती. शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते व आदर्श राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे होते व आईचे नाव जिजामाता होते. शिवरायांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गनिमी कावा तंत्राचा वापर करून अनेक गड व किल्ले जिंकले. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक अनेक बलाढ्य बलाढ्य शत्रूंचा पराभव केला.
शत्रू.
6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. स्वराज्यात सर्वांनी न्याय व समतेची वागणूक दिली. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराजांचा अखेरचा श्वास घेतला. शिवाजी महाराजांनी कार्य केले आपल्याला प्रेरणा देते. एवढे बोलून मी संपवते. जय हिंद, जय Maharastra.
अध्यक्ष माझे पूज्य गुरुजन, माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवरायांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. शिवाजी महाराज यांचे पूर्ण नाव
शिवाजी शहाजीराजे भोसले.
शिवाजी शहाजीराजे भोसले व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. त्यांच्या आईचे नाव होते जिजाबाई असे होते. त्यांचा जन्म
बरोबर, 19 फेब्रुवारी
19 फेब्रुवारी 1630
रोजी
रोजी पुणे येथे शिवनेरी किल्ल्यावरती झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय Maharastra. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजनांनो आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुण्यामधील रायगड शिवनेरी किल्ल्यामध्ये झाला.
शिवनेरी.
शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही व संपणारी नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही व संपणारी नाही माझ्या शिवबाचा.
मावळा झालेला आहे. चल
अध्यक्ष माझ्या पूज्य गुरुजी आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवाजीबद्दल दोन शब्द बोलणार ते शांततेने ऐकून घ्यावी.
पुढे घे आणखी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला.
मोठ्याने मोठ्याने स्पष्ट बोल.
हे एक भारतीय राजे होते. राजे आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. एवढे बोलून
काय रे,
काय भाषण दिला.
मस्तीला बाय झालं मग. चला पुढे, तेच नाही. हा पहिला गट संपलेला आहे.
पहिला संपला ना.
हा आता दुसरी वाले चला.
बाय रुद्रा.
रुद्र आहे करणार आहे भाषण. रुद्र ये ये.
ये
करतच नव्हता.
रुद्र शांत आहे काय रे?
भगतसिंग असा कसा मग? भगतसिंग लय
म्हणून ओळखले जाणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630मध्ये शिवनेरी गडावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई भोसले आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. वयाच्या 15व्या वर्षी छत्रपती शिवाजी राजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. शिवरायांनी पहिला तोरणगड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवाजी
शिवाजी महाराजांबद्दल
महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे.
ते शांततेचं नाही का?
ऐकू. शिवाजी महाराज.
यांचा जन्म
शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिल्ह्यातील
30 पुणे जिल्ह्यात
पुणे जिल्ह्यातील.
पुणे जिल्ह्यातील शिवनेरी गडावर झाला.
गडावर.
एवढे बोलून मी दोन शब्द संपवते. जय जय महाराष्ट्र.
पाठांतर नाही केलं.
अध्यक्ष, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ला झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते.
तुला सांगायला पाहिजे, तुला कागद माझा ठेवला मी काय म्हणजे.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
चल अरे.
माझे पूज्य गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते सांगण्यासाठी ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
सर्व उभे राहा, हॅलो नको.
सरळ
हां
शिवाजी महाराजांचा जन्म
महाराजांचा जन्म Maharastra तील पुणे जिल्ह्यातील, मोठ्याने बोल,
पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला, म्हणून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले.
शिवनेरी किल्ला. त्यांचे नाव त्यांच्या वडिलांचे
त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते
त्यांच्या आईचे नाव
आणि त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते.
जिजाबाई.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
चला वा, एकच राहायचं
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, त्याच्या देवाचे नाव गाज, पैठण किल्ल्याच्या दगडावर. त्याच्या देवाचं नाव गाज, पैठण किल्ल्याच्या दगडावर. त्याच्या राजाचं नाव गाज, पैठण किल्ल्याच्या दगडावर.
हॅलो.
जरा, बस. दोन ओळी.
शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाऊ शहाजी भोसले व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
चालेल. सगळ्यांचं परत एकदा स्वागत. वक्तृत्व स्पर्धा झाल्यानंतर या ठिकाणी जी जी मुलं वेगवेगळ्या वेशांमध्ये वेगवेगळे रूप घेऊन या ठिकाणी आलेली आहेत, प्रथमतः मी या सर्व विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं खरोखर स्वागत करतो आणि अभिनंदन करतो की आपल्या मुलांना अशा पद्धतीने लवकरात लवकर तयार करून वेगवेगळे दागिने म्हणा किंवा काय त्याला लागणारं साहित्य त्यांनी स्वतः आणलेलं आहे. त्याबद्दल मी प्रथमतः सर्व पालकांना एक त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम आता या ठिकाणी वेशभूषेच्या सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांनी येऊन आपलं पात्र कोणतं आहे, त्यांनी कोणतं पात्र स्वीकारलेलं आहे ते त्यांनी या ठिकाणी येऊन व्यक्त करावं, सांगावं. धन्यवाद.
कृष्णाची सखी शब्द कळू दे. हा
नमस्कार, मी आज सिद्धी नमस्कार, माझे नाव सिद्धी पांडुरंग घुगे. आज मी राधा बनलेली आहे. आज मी कृष्णाची सखी बनलेली आहे.
हा, डोक्यावर घ्या ना.
उभी तशी डोक्यावर.
हा, चल तसं चल.
ओके.
चालत न मुरडत.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
एरवी तर बरोबर नुसती कशी.
नमस्कार मित्रांनो, आज मी जिजामाता बनलेली आहे.
हा, बोल, काय आणखी बोलायचं ते.
पहिले बोलायचं.
ठीक आहे.
माझे नाव सावी मी आज माता बनलेली आहे.
आवाज मोठा काढ, आवाजच नाही आला. चल चल.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. हा, शाबास. ये इकडे. हा, असं.
हा, नाव सांग.
माझे नाव मनोज ननावरे आहे.
हा, ठीक.
अरे समर्थ मनोज.
समर्थ मनोज ननावरे.
बोल बोल बोल, घाबरू नको.
मी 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 कोळी झालेलो आहे.
मी
मी कोळी झालो.
हा, आणि असं वल्लभ हा, असं
बरोबर, बरोबर. असा धर, बोलाव, असं दाखव, हलवणी दाखवा कर, असं दाखव.
हा, कर कर.
Very good. थांब तसाच उभा 2 मिनिटं, ते हे काढताय, शूटिंग करताय.
हा, कर कर, दोन तीन वेळा कर तसं. हा, कर दोन तीन वेळा. हा,
टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा तुम्ही जरा. थांब इथं, थांब. चांगला आहे बनवलेला. हा, बाहेर जाऊ देत ना. चाल,
चल पुढचा. चल सावी.
शाबास.
नमस्कार.
नमस्कार जोरात.
नमस्कार, माझे नाव मोहिनी सुनील बोरकर. आज मी सावित्रीबाई फुले बनले आहे. झालेली मी शाळेतील पहिली शाळा काढली.
चल.
आराध्याला मम्मी. माझे नाव आहे आराध्या.
आवाज मोठा अजून.
माझे नाव आहे आराध्या सिद्धानंद आहे.
मी
मी सावित्रीबाई झाले आहे.
मी महाराष्ट्रातील पहिली शिक्षिका.
महाराष्ट्रातील पहिली शिक्षिका
पहिली आहे.
शिक्षिका आहे.
आहे.
हा.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव नित्य सुनील तांबे. आज मी शिवाजी बनलो आहे.
हात वर नको.
हात नको
हा, तसंच
आज
पुढे वर.
कर.
मी शिवाजी बनलो आहे.
माझा जन्म 19 फेब्रुवारी 1630मध्ये शिवनेरी गडावर झाला. माझे पूर्ण नाव
शिवाजी.
शिवाजी शहाजी भोसले असे होते. एवढं.
थांब थांब थांब. अरे ओके, चला.
माझे नाव
माझे नाव तनिष्का मनोज ननावरे.
मी कोण कोण बनले?
मी सईबाई बनलेली आहे. मी शिवरायांची पत्नी.
हां, सई शिवाजी भोसले.
सई शिवाजी भोसले.
सई शिवाजी भोसले.
छान छान. तलवार अशा हातात राहते की बघा की खाली राहते. चालेल, ये.
माझे नाव कृपा जगन्नाथ Gurav. मी बनले आहे जिजाऊ. मी शिवाजी महाराजांची आई बनले आहे.
मी
थांबायचं 2 मिनिटं. बरं, चल.
मस्ती.
हा, ये शाबास, बरोबर.
माझे नाव आदर्श सिद्धराम घोष. मी तानाजी बनलो आहे.
थांब थांब जरा. अशी तलवार फिरवून दाखव पुढे. हा हा, अशी. हा हा, अशी.
आणि मध्ये हात पण, ढालीचा पण हात पुढे करायचा.
ढालीचा हात पुढे केला पाहिजे.
ढालीचा
ढालीचा हात पुढे केला पाहिजे असा. हा.
हा, आणखी पुढे.
चल चल चल.
पडली.
पडली जा.
सावकाश. हा.
हा, रुबाबात आला पाहिजे एकदम. अरे क्रांतिकारक म्हणजे. हा, बरोबर बोला.
माझे नाव रुद्र शेंडगे Gurav आहे.
हा.
मी क्रांतिकारक भगतसिंग.
मी क्रांतिकारक आहे.
भगतसिंग झालो.
मी भगत सिंग आहे.
मी भगतसिंग आहे.
भगतसिंग हातात हे होतं, हात बांधून उभे होते.
हात खाली घ्यायचे. हा, परत.
इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
इन्कलाब फक्त म्हण.
तू म्हण इन्कलाब, बोल.
इन्कलाब इन्कलाब
जिंदाबाद.
अजून एकदा.
इन्कलाब.
छत्रपती शिवाजी महाराजांचा बोल.
छत्रपती शिवरायांचा, शिवरायांचा.
छत्रपती छत्रपती
शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की.
चल चल, अशी अशी तलवार अशी.
हा.
चाल पुढे बोल, नाव सांग तुझं.
माझे नाव प्रिन्स विश्वास.
मी मावळा बनलो, शिवरायांचा मावळा बनलो आहे.
मी शिवरायांचा मावळा बनलो आहे.
हा, चला चला, तलवार आणि हातात.
शबास शबास शबास, बास झाले. आमच्या मारशील बाबा तिकडे.
जा, जा, जा.
हा.
शाबास. हलवत हलवत जा.
माझे नाव गौरव सदाशिव Gurav. मी कोळी बनलेलो आहे.
वाकून वाकून गाणं बोल.
बोल. वल्लव रे वल्लवार नकवा वल्लव वल्लव बोल.
वल्लव रे नकवा वल्लव वल्लव.
दर्यावरी आमची डोळे होडी
घेऊन माशांच्या आम्ही हाव जातीचे कोळी, आम्ही हाव जातीचे कोळी.
टोलीने
वल्लव रे नकवा वल्लव वल्लव, वल्लव रे नकवा वल्लव वल्लव.
असा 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 वाकायचा आहे ना.
ना वाक
चला बस.
हा.
हा, ये.
नमस्कार, माझे नाव दुर्वा अनंत Gurav. मी शिक्षक बनले आहे.
शिक्षिका.
शिक्षिका बनले आहे. मी मुलांना शिकवते.
शाबास.
शिकवताना असं दाखव धावतं.
मी झाशीची राणी. मी एक थोर वीरांगना आहे. माझे बालपणीचे नाव विनू होते. माझ्या वडिलांनी माझा स्वभाव तडफदार होता म्हणून माझ्या वडिलांनी मला युद्ध कौशल्यही शिकवले. लग्नानंतर मी झाशीची राणी झाले. दुर्वेगाने माझा मुलगा मरण पावला.
दुर्दैवाने.
दुर्दैवाने माझा मुलगा मरण पावला. मी एका मुलाला दत्तक घेतले. इंग्रजांना दत्तक वारस नामंजूर होते. माझे राज्य खलास केले. खलास केले.
खालसा केले.
मी विरोध केला. मैं मेरी झाशी
नहीं दूंगी.
अशी घोषणा केली.
वा, छान.
मासे घ्या मासे.
तिकडे बघ, तिकडे बघून म्हण.
मासे घ्या मासे.
ताजे ताजे मासे.
ताजे ताजे मासे.
बांगडा बांगडा पापलेट दाखव.
घे मावशे, घे ताई, मासे घे मासे. सुरमई, पापलेट.
दाखव, दाखव रे आपलं. असं दाखव पुढे. सुरमई, पापलेट.
सुरमई, पापलेट.
दाखव, दुसरं दाखव. बांगडा.
बांगडा.
घ्या. ताजे ताजे.
ताजे ताजे.
नाव नाही सांगितलं.
तो काढलेला आहे ना.
मी जिजाऊ बनली आहे. माझे नाव गुंजन गणेश Gurav. मी जिजाऊ बनली आहे. मी शिवरायांना
बाकीचे बोलू नका रे.
लहानपणापासून युद्ध कसे
करावे, बरोबर.
करावे हे शिकवले आहे व त्यांना मी लहानपणापासून घोड्यावर बसायचे शिकवले आहे.
रामकृष्णाच्या गोष्टी सांगितल्या.
त्यांना मी रामकृष्णाच्या गोष्टी सांगितल्या. मी त्यांची आई बनली आहे.
चल.
चालेल.
आजच्या या सभेचे अध्यक्ष, माता पालक संघाच्या सर्व माता भगिनी, माझे सहकारी पवार सर आणि महा कोकण चॅनलचे Gurav भाऊ आणि माझ्या विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपल्या इथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपन्न होत आहे आणि या जयंतीनिमित्त मी 8 दिवसापूर्वी फक्त मुलांना कल्पना फक्त दिलेली होती की तुमच्या 2 स्पर्धा होणार आहेत, एक वक्तृत्व स्पर्धा आणि दुसरी वेशभूषा स्पर्धा. याच्या पलीकडे त्यांना काहीही मार्गदर्शन केलेले नाही, तरीही उत्स्फूर्तपणे सर्व मुलांनी अतिशय चांगली तयारी, सर्व प्रकारचं जे लागणारं साहित्य, आपल्याला आवश्यक असणारे सगळ्या वस्तू स्वतः त्यांनी स्वतः आणि त्यांच्या पालकांनी किंवा त्यांच्या घरातल्या मोठ्या भावंडांनी त्यांना उपलब्ध करून देऊन त्यांनी वेशभूषा अतिशय सुंदर, आकर्षक आणि पुरा शिवाजी महाराजांचा काळ, इतिहास उभा करणारा आपल्या शाळेत असं एक वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व पालकांचं आणि त्यांना मदत करणाऱ्या सर्व बंधू भगिनींचं खूप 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 अभिनंदन आणि त्यांना खूप खूप धन्यवाद.
पालका
त्यांनी आज वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुद्धा हा जो आपला प्लॅटफॉर्म आहे की जसं शिवाजी महाराजांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं, स्वतः त्यांच्या वडिलांकडे आपण काय करतो की वडिलांच्या इस्टेटीवर पुढे वारसदार म्हणून बसतो, परंतु शिवाजी महाराजांकडे स्वतःचं काहीही नव्हतं. वडील आदिलशाह निजामशहाकडे सरदारकी करत होते. सगळं महाराष्ट्र मुघलांनी आणि आदिलशाह निजामशहानी बेचिराग केलेलं होतं, नादुरुस्त केलेलं होतं. आज काही मी कर्नाटकामध्ये काही गोष्टी अशा पाहिलेल्या आहेत फोटोमध्ये, चित्रामध्ये, की आजही जसं त्या काळात जे केलेलं होतं मुघलांनी ते जसंच्या तसं भग्न अवस्थेमध्ये आजही तसंच आहे, की पुढच्या लोकांना तो इतिहास कळावा म्हणून त्यांनी जास्त करून आपल्या हिंदूंच्या देवळांना जास्त करून बेचिराख केलेलं होतं मुघलांनी वगैरे. याच्यातून ज्यावेळी शिवाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा जिजाबाईंनी पहिलं पुण्यात येऊन आपलं हिंदूंसाठी देवळं बांधायला, देवळांची डागडुजी करायला सुरुवात केली. शेतकऱ्यांना एकत्रित केलं, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोन्याचा नांगर फिरवला असं म्हटलंय. त्यांनी जो बेचिराख केलेलं होतं ते सोन्याचा नांगर फिरवला. असं जे सगळं काय काम आहे ते शून्यातून स्वराज्य निर्माण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी प्रयत्न केले. आणि म्हणूनच आजही असं म्हटलं जातं की जरी शिवाजी महाराज 400 वर्षापूर्वी होऊन गेले असले तरी सुद्धा आजही महाराष्ट्राच्या माती मातीत नसा नसात आजही शिवाजी जिवंत आहे. आणि म्हणूनच आपण जय शिवाजी जय भवानी म्हटल्यावर आपल्या अंगात ती वीरस्त्री प्राप्त होते. असे शिवाजी महाराज त्यांची आज जयंती आहे आणि त्या निमित्ताने तुम्ही सगळ्यांनी जी वेशभूषा आणि जी भाषणं केलात, कारण मी तुम्ही आता जी सुरुवात केली होती की शून्यातून, की इथेच जर तुम्ही सुरुवात केलीत, इथेच जर तुम्ही सभेमध्ये उभं राहण्याचा प्रयत्न केला, मोठं झाल्यावर आपल्याला लाज वाटते, दुसरे कोण काय म्हणतील, कसं वाटेल, माझं चुकेल काय, पण इथून जर सुरुवात केली तर आपल्याला तेव्हा आपलं जे मन आहे ते निरागस असतं, अल्लड असतं, कोण काय बोललं तरी आपण लगेचच विसरून जातो आणि त्याच्यातूनच आपल्या याला आपल्या व्यक्तिमत्वाला, आपल्या विकासाला सुरुवात होत असते. त्यामुळे तुम्ही जे केलात त्याबद्दल तुम्हा सर्वांनाही धन्यवाद. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार. शोधू कुठं, राहू कसं, मीच स्वतःला पाहू कसं.